स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. मी Anitaumate बोलते. आज आपण भेंडी करूया. भेंडीची रेसिपी अशा प्रकारे आहे. भेंडी स्वच्छ धुवून मी चिरून घेतलेली आहे. भेंडी उभी कापली पहिल्यांदा आणि परत त्याला असे आडवे आडवे काप छान केले. भांडी चिर भेंडी चिरण्यामध्ये सुद्धा एक वेगळ्या प्रकारची भेंडी जर चिरली तुम्ही दिसायला पण छान दिसती आणि आपल्याला मग खावीशी वाटती. मग कांदा टाकला आहे. कांद्यानंतर मी अद्रक लसूणची पेस्ट टाकलेली आहे, कारण भेंडीचे प्रकार खूप आहेत. भेंडी खूप वेगळ्या वेगळ्या पद्धतीने आपण करतो, कारण हे भेंडी नुसती कोणाकोणाला आवडत नाही आहे. मला पण तोंडी लावायला भेंडी आवडते, मला पण जास्त भेंडी नाही आवडत. मी अशा प्रकारे भेंडी केल्यानंतर मस्त खाते. मुलं तर आमची चपाती भाकरीबरोबर भेंडी खातात, छोटी मुलंसुद्धा भेंडी खातात. अशा प्रकारे जर आपण भेंडी केली तर. कांद्यामध्ये थोडंसं मीठ टाका. कांद्यामध्ये कांदा मऊ पडतो, मग तुम्ही जर मीठ टाकलं तर कांद्यामध्ये थोडंसं. कांदा तळून झालेला आहे आपला चांगला. अद्रक लसूणची पेस्ट पण चांगली हे झाली आणि त्याच्यामध्ये मी हळद टाकलेली आहे मुद्दाम तेलामध्ये, कारण तेलामध्ये हळद टाकली की हळद मस्तपैकी तळून निघती. उन्हाळा सुट्टीला मुलं आलेले आहे, त्याच्यामुळं घरात खूप गोंधळ आहे, त्याच्यामुळे मी दरवाजा लावून व्हिडिओ काढाले, तरीसुद्धा आवाज यायला लागला आहे. छोटे असल्यामुळे एकमेकाला भांडतात, मारामारी करतात छोटी छोटी मुलं. हे बघा, चालायचं हे चालत राहते. लहान लहान मुलं असंच करतात एकत्र आल्यानंतर सुट्टीला. त्यावेळी उन्हाळ्याची सुट्टी असते त्यांना, नंतर कुठं सुट्टी नसतेच ना त्यांना. भेंडी चांगली फ्राय करून घ्या, परतून घ्या. भेंडीला सर्व बाजूनी तेल, तिखट, मीठ लागलं पाहिजे. मग आपल्याला सर्व मसाले तुम्ही टाकून घ्या याच्यामध्ये. थोडंसं शेंगाचं कूट टाकायचं. तुम्ही शेंगाचं कूट नाही टाकलं ना तरी पण चालतं, मुलं खातात ना छोटे, म्हणून मी शेंगाचं कूट टाकलं. थोडंसंच तिखट टाकलं आहे, कारण छोटी मुलं आहेत घरामध्ये, त्याच्यामुळं मी तिखट पण कमी टाकलेलं आहे. तर तुम्हाला असं झणझणीत पण करू शकता भेंडी, तर भेंडी खूप छान लागते. तुम्ही करून बघा नक्कीच आणि मग मला सांगा खरंच काकू तुम्ही भेंडी केली खूप छान लागली आम्हाला. न खाणारा माणूस भेंडी खातो बघा तुम्ही असं भेंडी केलं. आणि ते भेंडी पूर्ण झाल्यानंतर तुम्ही याच्यामध्ये अर्धा लिंबू जरी पिळला ना तरी खूप छान भेंडी लागते.
भेंडीचे खूप सारे प्रकार आहेत. कुरकुरी भेंडी करतो आपण, भेंडीला अशी गोल गोल चिरून करतो, भरलेली भेंडी करतो. कुरकुरी भेंडीसुद्धा खूप छान लागते. कॉर्नफ्लॉवर घालायचं, सगळे मसाले वगैरे लावायचं, व्हिनेगर लावायचं थोडंसं त्याला आणि भेंडी करायची. बघा भेंडी पूर्ण आपली तयार झालेली आहे. गॅस बंद केला आहे मी आता. थोडं वा झाकून वाफून पण घेतलेलं आहे. मऊ पडली भेंडी. हे बघा किती छान भेंडी झाली बघा, मस्त भेंडी झाली आहे. नक्कीच तुम्हाला आवडले तर मला चॅनलमध्ये सबस्क्राईब करा, नवीन असेल तर लाईक करा.